सात संगतजी प्रेमाने बोलूया. धन निरंकारजी. सात संगतजी, संपूर्ण विश्वामध्ये हा एकच विषय आहे की आपले विचार हेच आपलं जीवन घडवतात. आपले विचार हेच जीवनामध्ये सुखदुःख घेऊन येतात आणि आपले विचार हेच आपल्या जीवनामध्ये दुःखही घेऊन येतात. मग विचार ही एक खूप मोठी संपत्ती आहे, खूप मोठं धन आहे, वैभव आहे. मग हे विचारांचं धन आपण का साठवायचं? त्याच्या पाठीमागचं सायन्स काय आहे आणि अध्यात्म काय आहे याचं चिंतन आपण या व्हिडिओमध्ये करूयात. बघा की आपली जी आत्मा आहे त्या आत्म्यामध्ये तीन सूक्ष्म शक्ती आहेत. पहिली म्हणजे मन, दुसरी आहे बुद्धी आणि तिसरी आहे संस्कार. जर आपल्याला आपल्या विचारांमध्ये परिवर्तन करायचं असेल तर आपल्याला मनाचा अभ्यास करावा लागेल, कारण मनामध्ये विचार सुरू असतात. मन आपलं विचार करतं आणि भावना निर्माण करतं. बुद्धी ॲनालिसिस करते, म्हणजे काय योग्य आणि काय अयोग्य हे आपल्याला सांगत असते, म्हणजे विवेक. हे करायला हवं, ते करू नये, त्याचं जे ॲनालिसिस आहे ते आपली बुद्धी करत असते. आणि तिसरं जे आहे ते म्हणजे संस्कार. आपल्या विचारानुसार, आपल्या ॲनालिसिसनुसार आपण एखादं कर्म वारंवार करायला लागलो की त्याला आपण म्हणतो आपले संस्कार. उदाहरणार्थ बघा, एखादा चोर आहे, तो चोर कसा झाला? कारण त्याच्या मनामध्ये सर्वप्रथम विचार आला की आपण चोरी करावी. नंतर काय झालं, त्याच्या मनामध्ये विचाराबरोबर भावना जोडली गेली की मी जर पैसे चोरले तर मी लवकर श्रीमंत होईल, मला जास्त मेहनत करावी लागणार नाही. विचार आणि भावनेबरोबर बुद्धी काय करते, ॲनालिसिस करते. ॲनालिसिस करते म्हणजे काय, भावनेबरोबर योग्य अयोग्य, त्यावेळी चोरी करणारा जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीला आपली बुद्धी सांगते की ठीक आहे, तू चोरी कर, तू चोरी केलीस तर तुला लवकर मोठं होता येईल, जास्त मेहनतही करायला लागणार नाही. बुद्धीनं ॲनालिसिस केलं आणि निर्णय दिला. विचार, भावना आणि ॲनालिसिस झालं त्याच्यावरती, काय करायला हवं काय करायला नाही पाहिजे. आणि शेवटी निर्णय काय झाला, हां, चोरी करायलाच हवी. आणि मग त्या व्यक्तीची चोरी करण्याची जी सवय आहे, एकदा चोरी केली, दोन वेळा केली, तीन वेळा केली, त्याची ती सवय, तो संस्कार त्याला तो जडला, चोरी करण्याचाच त्याचा संस्कार तयार झाला. हा संस्कार त्याचा अगदी लहान असल्यापासून सुरू झालेला असतो. कधी त्यांनी छोटी पेन्सिल आणलेली असते चोरून, नंतर हळूहळू मोठी आणतो, अजून मोठी आणतो, अजून मोठी आणतो आणि एक दिवस मोठा चोर बनतो तो. म्हणजे आपण आपलं जे जीवन घडत असतं ते आपल्या विचारांवरती असतं, कारण त्याचं मूळ हे विचार आहे. सर्वप्रथम आपल्या मनामध्ये विचार येतात, नंतर भावना तयार होतात, नंतर त्याच्यावर ॲनालिसिस होतं, म्हणजे काय योग्य काय अयोग्य विवेक आपल्याला बुद्धीकडून मिळतो आणि आपण ती गोष्ट वारंवार केली की आपला त्याचा संस्कार तयार होतो. मग आध्यात्मिक मार्गावरती चालत असताना आपल्याला काय सांगितलेलं आहे, जितकं आपण सतोगुणी राहील, सात्विक राहील, तितकं काय होणार आहे, आपली अध्यात्मामध्ये उन्नती होणार आहे, सहनशीलता येणार आहे, मन शांत राहणार आहे. आणि हळूहळू मन शांत होत गेलं की मन आनंदी राहणार आहे. कारण आपण भक्ती त्याच गोष्टीसाठी करतो की मनाला एक आनंद मिळावा आणि भक्तीमध्ये जो आनंद मिळतो तो चिरकाल टिकतो. तर या आनंद प्राप्तीसाठी आपण भक्ती करत असतो. मग तो आनंद भक्तीमधून येत नाही, त्याचा अर्थ असा होत आहे की आपली भक्ती ही चुकीच्या मार्गाने सुरू आहे. मग आपल्याला जे गुरुनी मार्ग दिलेला आहे त्या मार्गावरून आपल्याला चालायचे, दया, करुणा, परोपकार, सहनशीलता हे सर्व आपल्यामध्ये आले पाहिजेत. कारण आपल्याला माहिती आहे हे जे सत्वगुण आहेत ते आपल्याला भरपूर सुख देतात. कारण आपण पाहिले संतांच्या जीवनामध्ये भलेही त्यांच्या जीवनामध्ये भौतिक सुख नव्हती, काहींच्या जीवनामध्ये भौतिक सुखही होतं आणि आध्यात्मिक सुखही होतं. भौतिक सुखाशी आध्यात्मिक सुख जोडले गेलेले नाही, कारण आध्यात्मिक सुख हे आपल्या आत्म्याशी जोडलेलं आहे.
आपल्या जीवनामध्ये आध्यात्मिकतेला थारा देणं म्हणजे काय, आपण जे विचार करतो ते विचार सकारात्मक दिशेनं आपल्याला घेऊन जायचेत. बघा, ज्यावेळी मन सकारात्मक विचार करतं त्यावेळेस बुद्धीसुद्धा निर्णय सात्विकच देते, योग्य निर्णय देते, तिचा विवेक पूर्ण जागृत असतो. आणि त्याच्यानंतर काय होतं, मनबुद्धी या दोन्ही शक्तींचा वापर करून जर आपण कर्म केलं तर ते कर्म आपलं श्रेष्ठ कर्म म्हणून गणलं जातं. मग आपलं कर्म आपल्याला श्रेष्ठ बनवायचं आहे. आता बघा, विचारांचं जे सायन्स आहे त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे की आपण जे विचार करतो ना आपल्या जीवनामध्ये तेच घडतं. कारण बघा, आत्ता आपल्यासमोर जे पण सर्व काही आहे, सर्व वस्तू आहेत ना, त्या वस्तू ज्यावेळेस सूक्ष्म लेवलमध्ये आपण पाहतो त्यावेळेस त्या व्हायब्रेट होत आहेत. म्हणजे ज्यात आपल्याला दिसतंय डोळ्यांनी ना ते तसं नाही आहे. ज्यावेळेस सूक्ष्म लेवलला पाहिलं तर सगळं व्हायब्रेशन आहे. आता माझं शरीर या ठिकाणी आहे ते सुद्धा व्हायब्रेशन आहे, तुमचं शरीर आहे ते पण व्हायब्रेशन आहे, तुमचं घर व्हायब्रेशन रूपामध्ये आहे, प्रत्येक गोष्ट ही व्हायब्रेशनमध्येच आहे, तरंगामध्ये आहे, तरंग आहेत. पण दिसताना तर आपल्याला कशी दिसते, ती स्थूल दिसत आहे, पण सूक्ष्म लेवलला ज्यावेळेस जाऊन पाहिलं त्यावेळेस ती तरंग रूपामध्ये आहे. मग आपल्याला बऱ्याच वेळा वाटतं की आपल्या जीवनामध्ये सुख येत नाही. सुख येत नाही त्याचा अर्थ असा आहे की आपण जे सद्गुरूंना सांगितलेला जो मार्ग आहे, परमात्मा जो भगवद्गीतेमध्ये जे वेगवेगळे मार्गदर्शन आपल्याला करत असतो त्या मार्गावरून आपण चालत नाही. बरं, असंही होतं की आपल्याला समजतंय की हा मार्ग योग्य नाही आहे, हा मार्ग मला दुःख देतोय, तरीही आपण त्या मार्गावरून चालतो, कारण आपण आपल्या मनाचा जो अभ्यास करायला पाहिजे तो अभ्यास करत नाही, आपल्यामध्ये परिवर्तन होत नाही. जर आपल्याला असं वाटत असेल की आपल्यामध्ये परिवर्तन गरजेचं आहे, आपल्याला आपल्या जीवनामध्ये भक्ती मार्गामध्ये आपल्याला पुढं जायचं आहे, जीवनामध्ये सुख हवं आहे, तर त्यासाठी त्याचं मूळ आहे विचार. विचार आपल्याला काय करायचे आहेत, सकारात्मक दिशेला न्यायचे आहेत. आपण आपल्या जीवनामध्ये जर सकारात्मक विचार केला तर सकारात्मक विचारांमुळे सकारात्मक गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडतात. त्याचं कारण असं आहे बघा, मी ज्या ठिकाणी उभी आहे तिथे माझी आत्मा आहे, माझ्या शरीरामध्ये ती आत्मा बरोबर दोन भुवयांच्यामध्ये स्थित आहे. आणि जेव्हा मी विचार करते त्यावेळेस त्या विचारांची तरंग तिथून बाहेर पडायला सुरुवात होतात आणि ती तरंग संपूर्ण ब्रह्मांडामध्ये जातात. जसं की बघा, एखादं तळं आहे, त्या तळ्यामध्ये आपण ज्यावेळेस मधोमध दगड टाकतो, कुठेही दगड टाका, दगड जेव्हा टाकतो त्यावेळेस तिथून तरंग निर्माण होतात आणि अगदी किनाऱ्यापर्यंत जातात आणि किनाऱ्यातून पुन्हा ती तरंग त्या दगडापर्यंत येतात. तसंच आपण विचाररूपी दगड या ब्रह्मांडामध्ये टाकला, तिथून तरंग निर्माण होतात, संपूर्ण ब्रह्मांडामध्ये ते पसरतात आणि संपूर्ण ब्रह्मांडातून आपल्यापर्यंत येत असतात. मग आपण कुठल्या प्रकारचा दगड टाकला? सकारात्मक विचारांचा दगड टाकला. मग सकारात्मक विचारांचा जर दगड टाकला तर ब्रह्मांडामध्ये त्याच्या एक लहरी तयार होणार आहेत आणि त्या लहरी किनाऱ्यापर्यंत पोहोचणार आहेत आणि किनाऱ्यापासून पुन्हा आपल्याकडे येणार आहेत. ज्यावेळेस ते किनाऱ्याकडून आपल्याकडे येतील ना, त्यावेळेस ते खूप बलवान होऊन आपल्याकडे येत असतात. कारण ब्रह्मांड खूप मोठे आहे. ब्रह्मांडामध्ये आपले विचार खूप दूर दूरपर्यंत पोहोचतात आणि तिथून पुन्हा त्याचं रिफ्लेक्शन होत असतं ना, त्यावेळेस ते खूप मोठ्या संख्येनं, मोठ्या पर्सेंटेजेसमध्ये आपल्याकडे येत असतं. मग सकारात्मक विचार आपण केलं की आपल्या जीवनामध्ये सुख घडतं. म्हणजे आपण चांगले विचार केले ना तर चांगल्याच गोष्टी आपल्याकडे अट्रॅक्ट होतात. एक उदाहरण देते बघा, की जर समजा मी हा विचार करायला सुरुवात केली, माझ्या बाबतीत ना सर्व काही खूप छान होते, माझ्यासोबत माझा प्रभू आहे, परमात्मा निरंकार आहे आणि माझ्यासोबत सर्व काही खूप छान होत आहे, असं ज्यावेळेस मी म्हणायला सुरुवात करेल त्यावेळी काय होणार आहे, हा विचार संपूर्ण ब्रह्मांडामध्ये त्याचं तरंग पोचणार आहेत आणि ते तरंग फिरून पुन्हा माझ्या आत्म्याला टच होणार आहेत. म्हणजे जर मी इथं एक संकल्प केला तर तो संकल्प संपूर्ण ब्रह्मांडात जाऊन पुन्हा माझ्यापर्यंत येतो. म्हणजे माझ्या जीवनामध्ये जे परिवर्तन होणार आहे, मग ज्यावेळेस मी सकारात्मक विचार करते ना, ज्यावेळेस सकारात्मक जीवनामध्ये गोष्टी घडणाऱ्या माझ्याकडे अट्रॅक्ट व्हायला सुरुवात करतात. लॉ ऑफ अट्रॅक्शन काय करतं, आपण जसा विचार करतो तसंच आपल्या जीवनामध्ये ते घेऊन येत असतं. आणि आपण आत्ता वर्तमान काळामध्ये विचार किती करतो, वर्तमान काळामध्ये किती राहतो, वर्तमान काळामध्ये खुश राहणं गरजेचं आहे. जेव्हा आपण खुश राहायला सुरुवात करतो ना, त्यावेळेस खुशी देणाऱ्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडायला लागतात, कारण संपूर्ण ब्रह्मांडातून त्या पद्धतीचं व्हायब्रेशन आपल्यापर्यंत पोहोचायला सुरुवात होत असते. आणि ज्यावेळी आपण नकारात्मक विचार करतो त्यावेळेस समजा माझ्याच बाबतीत काहीच चांगलं घडत नाही, मग तुमच्या बाबतीत वाईट घडवणाऱ्या व्यक्ती, वस्तू सर्व काही आपल्याकडे अट्रॅक्ट व्हायला सुरुवात होतं, कारण आपले विचारांची तरंग निगेटिव्ह ब्रह्मांडामध्ये जातात, ब्रह्मांडातून पुन्हा आपल्याकडं रिफ्लेक्शन होऊन येतात आणि आल्यानंतर आपल्याला ते दुःख घेऊन येतात.
मग आध्यात्मिकता कशाला म्हणायचं आहे, तर सकारात्मक विचारांकडे आपली वाटचाल असायला हवी आहे, नकारात्मक विचारांकडे. आणि सकारात्मक भावना कोणत्या आहेत? प्रेम ही एक प्रचंड प्रचंड शक्ती आहे. ज्यावेळी आपण प्रत्येक वस्तूवर, स्वतःवरती, सुरुवात स्वतःपासून आहे बघा. जी व्यक्ती स्वतःवरती प्रेम करत नाही ना, ती इतरांवरही करू शकत नाही. पहिल्यांदा स्वतःवरती प्रेम करायला शिकायचं आहे. आणि ज्यावेळेस मी स्वतःवरती प्रेम करेल त्यावेळेस हळूहळू आपण ह्या आपल्या अवतीभोवती असणाऱ्या प्रत्येक वस्तूवरती, व्यक्तीवरती, आपण सर्वांवरती प्रेम करायचं आहे. कोणत्याही गोष्टीबाबत निगेटिव्ह बोलायचं नाही. असंही म्हणायचं नाही की पैसा ना खूप वाईट असतो. हे जे आपलं नकारात्मक चिंतन आहे ना, मग पैसा आपल्या जीवनामध्ये वाईटच घेऊन येणार. पण तेच जर सकारात्मक चिंतन असेल, नाही पैसा चांगला आहे, पैसा माणसं जोडतो, असं असं आपण चांगलं सकारात्मक चिंतन केलं ना की आपल्या जीवनामध्ये तो पैसा जो आहे ना तो आपल्या जीवनामध्ये सुख घेऊन येईल. म्हणजे काय करायचं आहे आपल्याला, आपल्या विचारांची दिशा बदलायची. आणि महत्त्वाचं, संतांनी बघा ना किती सुंदर सांगितलं आहे की आपल्यामध्ये जे विकार आहेत ना, विकार ते आपल्याला दुःख घेऊन येतात. कारण बघा, विकारांमधला एक विकार घेते बघा, ईर्ष्येची भावना. जर आपल्याला दुसरं कुणाची प्रगती होते ते पाहून जर मला ईर्ष्या होते, माझं मन जळते, जलसी होते मला, तर त्यावेळी काय होतं माहिती आहे, ज्यावेळेस मी विचार करते त्यावेळेस माझी आत्मा पहिल्यांदा ते ऐकत असते, माझं अंतर्मन ते पहिल्यांदा ऐकत असतं. आणि मी जसा विचार करणार ना, मला ईर्ष्येची भावना आहे, मग मला अंतर्मन काय सांगतं, अवचेतन मन माझं काय सांगतं की प्रगती पाहिले की तुम्हाला ईर्ष्या होते, त्या अर्थी तुम्हाला प्रगती आवडत नाही, तुमच्या जीवनामध्ये आम्ही अधोगतीच देणार. मग आपल्या जीवनामध्ये अधोगतीच घडायला लागते. म्हणून दुसऱ्याची सुद्धा प्रगती होत असेल ना, तर त्यावेळेस आपल्या मनामध्ये काय भावना पाहिजे, उच्च कोटीची भावना पाहिजे, त्याच्या प्रगतीमध्ये आपल्याला आनंद झाला पाहिजे. म्हणून संतांनी किती सुंदर सांगितलं ना, ईर्ष्येची भावना. अरे आपण मनामध्ये ईर्ष्येची भावना निर्माण करतो, त्या व्यक्तीला त्याचा काही तोटा होत नाही, तोटा आपल्याला होतो. तिरस्काराची भावना, दुसऱ्याला बघितलं की आपल्याला तिरस्कार निर्माण होतो ना, आपलं अंतर्मन सांगतं तुला तिरस्कार खूप आवडतो, ठीक आहे, तुझ्या जीवनामध्ये मी अशाच गोष्टी आणतो ज्याच्यातून तुला तिरस्कार होतो. अंतर्मन आहे ना ते आपलं प्रत्येक गोष्ट ऐकत असतं, चांगले असू द्या किंवा वाईट असू द्या. कधी कधी आपल्यावरती कर्ज आहे आणि आपण जर म्हटलं माझ्यावर ना खूप कर्ज आहे, मी कर्जातनं कधी मोकळंच होऊ शकत नाही, पण आपल्याला कर्ज तर नको असतं, पण आपण बोलण्याची पद्धत कशी असते आपली, निगेटिव्ह. मग काय होतं आपल्या जीवनामध्ये कर्ज पुन्हा यायला सुरुवात होते. का? अंतर्मन आपलं काय ऐकते, कर्ज तुला हवं आहे आणि तुला कर्ज खूप आवडते, कारण आपण त्या विचारांना कवटाळून बसलो. निगेटिव्ह विचार आहेत ना, निगेटिव्ह विचारांना आपल्याला लगेच झटकता आलं पाहिजे आणि पॉझिटिव्ह विचारांना आपल्याला जीवनामध्ये घेता आलं पाहिजे. कारण निगेटिव्ह विचार आपल्या शरीरामध्ये 90% आजार जे होत आहेत ना ते निगेटिव्ह विचारांमुळे होत आहेत. आणि आपल्यामध्ये जर इतके सारे आजार जर निगेटिव्ह विचारांमुळे होत असतील तर निगेटिव्ह विचार आपण करायचाच कशाला? आपल्याला पुरुषार्थच हा करायचा आहे की आपण सकारात्मक विचार करायचा आहे. आणि सकारात्मक विचार कशामुळे येतो? ज्याच्या जीवनामध्ये आध्यात्मिकतेला ज्याने स्थान दिले ना त्याच्याच जीवनामध्ये सकारात्मकता येते. आणि ज्याच्या जीवनामध्ये सकारात्मकता त्याच्या जीवनामध्ये सुखच सुख यायला सुरुवात होते. आणि बघा की आपलं जे वेद आहे त्या वेदांमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, ज्यावेळेस व्यक्ती सकारात्मक विचार करतो ना, त्या बघा आपल्या शरीरामध्ये तीन नाड्या येतात. एक म्हणजे आपला जो उजवा हात आहे, उजव्या साईडला जी नाडी असते ना ती आपली नाडी आहे पिंगला नाडी. आणि डाव्या हाताच्या साईडला जी नाडी असते ना आपली ती आहे इडा नाडी. इडा, पिंगला आणि मध्ये जी असते आपली ना ती सुषुम्ना नाडी असते. ज्यावेळी आपण सकारात्मक विचार करतो, आध्यात्मिकतेचा विचार करतो, ज्यावेळेस आपण सत्संगमध्ये असतो, देवाचं स्मरण करत असतो ना, त्यावेळेस आपली सुषुम्ना नाडी ॲक्टिव्ह असते. ज्यावेळी आपण निगेटिव्ह विचार करतो त्यावेळेस आपली इडा नाडी जास्त चालायला लागते. पॉझिटिव्ह विचार करतो त्यावेळेस आपली पिंगला नाडी चालायला लागते. आणि आपण ज्यावेळेस आहे ना सहज अवस्थेमध्ये असतो त्यावेळेस आपली सुषुम्ना नाडी जास्त कार्यान्वित असते. आणि ज्यावेळेस सुषुम्ना नाडी असं सांगितलं गेलं आहे त्याच्यामध्ये की ज्यावेळेस आपली सुषुम्ना नाडी ॲक्टिव्ह असते ना, ज्यावेळेस आपण आपल्या जीवनामध्ये सर्व काही आपल्याला नुसतं मनामध्ये विचार केला, संकल्प केला आणि आपल्या जीवनामध्ये सगळे सुख आपल्या पुढे उभे राहिले. मग याचं सर्वांचं मूळ काय आहे तर सकारात्मक विचार. सकारात्मक विचार हे आपल्याला आपल्या जीवनामध्ये प्रचंड सुख घेऊन येतात, आनंद घेऊन येतात. आणि संतांनी आयुष्यामध्ये त्यांच्या काय केलं, त्यांच्या जीवनामध्ये सकारात्मक राहिले, सतत सकारात्मक राहिले. त्यांच्या जीवनामध्ये काही घडलं तरी परमात्म्याची इच्छा, काही घडलं तरी म्हणायचे आपलंच कर्म असेल. म्हणजे आपल्याला पॉझिटिव्ह विचार करायला शिकायचे. ज्यावेळेस आपण पॉझिटिव्ह विचार करेल ना त्यावेळेस आपल्या जीवनामध्ये सुखच सुख असणार आहे. त्यामुळे आपण पॉझिटिव्ह विचार करायला शिकायचे. मग जीवनामध्ये खूप साऱ्या गोष्टी घडतात, मग आपलं तिथं निगेटिव्ह चिंतन चालतं, माझ्याच बाबतीत असं का घडते? आणि खरंच बऱ्याच वेळा घडतं असं की आपल्या बाबतीत निगेटिव्ह घडत असतं. आपण काही चुकीचं वागत नसतानाही आपल्या बाबतीत निगेटिव्ह घडतं, पण आपल्या त्या विचारांचा परिणाम असतो. आपण ते सतत सारखं निगेटिव्ह आपण केलेलं असतं ना स्वतःला, माझ्याच बाबतीत असं का घडते, मलाच असं का होते, हे जे विचारांचं चक्र आपल्या भोवती सुरू असतं ना ते निगेटिव्ह व्हायब्रेशन आपल्या आत्म्यातून निघत असतं आणि ते व्हायब्रेशन पुन्हा आपल्याकडे संपूर्ण ब्रह्मांडातून कितीतरी गुणा होऊन आपल्याकडे येत असतं आणि ते आपल्या जीवनामध्ये दुःख घेऊन येतं. म्हणून साध संगतजी आपण काय करायचं आहे, सकारात्मक विचार करायचा. आणि सकारात्मक विचार करण्यासाठी कधी कधी काय होतं, आपल्याला हेही कळतं की सकारात्मक विचार करणं गरजेचं आहे, पण आपलं मनच कंट्रोलमध्ये नसतं. मन आपल्याला म्हणजे आपल्याला कळतं की तर निगेटिव्ह विचार नाही केला पाहिजे, पण मन कंट्रोलमध्ये नसल्यामुळे काय होतं, आपण निगेटिव्ह विचार करतच जातो.
मग पुन्हा बेसिक काय येतं या ठिकाणी, काय येते? सकारात्मक विचार करण्यासाठी आपण मनाला कमांड दिले ना की सकारात्मक विचार करतो, मनाने लगेच तो विचार फॉलो केला पाहिजे. मग आपण ह्या मनाला कंट्रोल करण्यासाठी काय करायला हवं, तर मनाला कंट्रोल कसं करायचं याच्यासाठी आपण काय करूयात, नेक्स्ट व्हिडिओ बनवूयात. कारण बघा, भगवद्गीतेमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की आपलं मन आपल्याला कंट्रोलमध्ये आणता येतं, त्याच्यासाठी अभ्यास आवश्यक आहे. आणि ज्यांनी मनाला कंट्रोल केलं, ज्याचं इंद्रियांवरती स्वतःचा संयम आहे, मनावरती कंट्रोल आहे ना, तो परमात्म्याशी एकरूप होतो, लगेच एकरूप होतो. त्याला एकरूप होण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. परमात्म्याशी आपल्याला एकरूप व्हायचं, आपल्याला भक्तिमार्गामध्ये पुढं जायचं, आपल्याला अनुभूती घ्यायची, तिथेच थांबायचं नाही आपल्याला. जिथे आपण आहे तिथे नाही थांबायचं आपल्याला, आपल्याला पुढं जायचं, आपल्याला अध्यात्मामध्ये उन्नती करायची. आणि उन्नती करण्यासाठी काय काय करता येईल ते आपल्याला सर्व काही करायचं आहे. तर त्याच्यामध्ये पहिली स्टेप आहे आपल्या मनावरती आपलं कंट्रोल आपल्याला मिळवायचं आहे. मनावरती कंट्रोल मिळवण्यासाठी आपण एक एक पाऊल आता पुढे टाकायचं आहे. त्याच्यासाठी आपण नेक्स्ट व्हिडिओ बनवूयात. जर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ हवा असेल तर कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा की आम्हाला नेक्स्ट व्हिडिओ याच्यावरती हवा आहे, कारण मनावरती कंट्रोल असणं खूप गरजेचं आहे. सातसंगजी प्रेमाने बोलूया. धन निरंकारजी.